पटकन लाव. हं, हे, काय काय?
लयच टिंगारले तर इकडून तिकडून आलं की पोर.
ढिंक टाकला ढिंक टाक. ए मध्ये जाऊ नको मध्ये.
मध्ये जाऊ नको म्हणलंय हाय का त्याला मध्ये जाऊ नको म्हणलंय ना, सुटलं
ए, आता आवाज जरा कमी करा की ए.
गुढी तर सांगितलं ह्याला ऐकूच ना झाल्या आता कोणत्या गोष्टी. तुझी माय येऊ दे, तुझी माय आल्यावर बघते आता. दाताड काढू नको, लय आरी घेतेच माणसाला इतभर जीव नाही पण.
तरी तरी मला असं मारलं, आवाज पण आलता.
त्याला घ्यावा इकडं आई.
काय ना बद बद हाणून मोकळे करायचे मी आहे ना.
हा इथं हाय की.
कुणाला सुट्टी द्यायची नाही, तिला नाही ना, तिला जानवर नाही, तिला कुणालाच नाही. इधर उधर केल्यावर.
नाही कोणी इथं मावल्या नाही इथं.
मग मी जे जे जिथं होतं तिथं ठेवावं लागतंय.
हा
नाही आता लेकर राहिले नाहीत लेकर राहिले.
मग तिथं फेकला तरी मला मारलं तरी कशाला मारायचं?
लय झाले घरामध्ये ढीगभर म्हणून खाणं जास्त व्हायला ह्याला सगळ्याला.
हा नाही लेकर लेकरा नाही बरं राहिले. त्यानंच मला लय शाने नवीन लेकराने लय टेन्शन आलं बाबा. त्या दिवशी दोन रोज माझा जीव निसता ही करपून थडा झाला.
गोंगेजून गेला.
त्याला सांगितलेलं माणसावर जमाना
इकडे
म्हणू का बाहेर?
गेले, त्याला मार नाही. आप आपल्या लेकर मायबापाजवळ असले का नाही मग माय काय करते, बेलण्यानं हानती की बकेटानं हानती की
इकडे अशी इथं पटाना.
तेच गुणाचे हाय का?
पोळीपाटानं हाकती की, पुन्हा मग तिथं बघायचंच काम नसतं या. मग तिथं झाडू म्हणून आहे की
हा म्हणा आता थारी गडी थारा पैसा थारा. हा, वरी बघून वरी बघून यायला आता आवाज कशी आलते का?
हा वरी कराय तोंड काळ्या तोंडाची
ए वरी तोंड. हा, थांब वरी करून जा. अरे ते कशी वाटले दोन बदकी कशी वाटली?
ती
सकाळी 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 कसा कानामध्ये काय म्हणतात आता?
ह्याला घ्या, ह्याला घ्या इकडे फटाना.
हा
नाही ही
हे काय करले?
त्या दोघाचं भांडण होतं, माझ्या जीव आटूकाठीला आणला इदुळवर.
मध्ये
हा चला सांगा कुणाचा गुन्हा होता आणि काय होतं.
काय होतं, काय झालं तर?
सर.
हे उच्च काय झालं?
मी आधी इथं मला चाकू ठेव ठेवला होता.
चाकू. हा चाकू.
चाकू
हा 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 कुठं होता?
ठेवला होता होता
म्हणजे तिथं बसला होता. ती म्हणला मी मग चाकू आणला नाही तर ठेवला.
हं हं
मग मी आजीला मग तिचा पट्टा ठेवला.
काय नाक कापून घ्यायचं होतं का दोघाचं बी?
हं.
मी फक्त साहेब बघत होते. मग ती ती मला मला बाबू कापायचं. मी म्हणले मा मला कटला होता. मग मी
बरोबर बोल, नीट सांग काय ते स्पष्ट स्पष्ट.
उभारून बोल.
मग
हं
गटला होता गटला होता
होता. हा पुन्हा काय झालं होता?
मग मी जिथं होतं तिथं बेल्ट तिथं ठेवायला जायले होते.
हं
मग मी तिचा फे मी तिचा फेकला.
हरडायचं नाही, नीट सांगायचं.
मग मग ते असंच गे- जाय जायला गेला.
हं
मग त्याने मला मारला ना आवाज बरोबर आला होता आणि मला आवाज नव्हता आला.
बरं
मग मी पण त्याला मारलं होतं.
है
इकडे थांब. हं. काय झालं खरं सांग, काय झालं?
मी मग
आवाज आवाज.
रडायचं नाही, नीट झालेलं सांगायचं.
हा काय झालं?
तिला असं केलं आणि रपकून वाजवलं. तुम्हाला असं नाहीच केलं, तुम्हाला असं केलं तर फक्त.
हं.
ती लय झालं बाई तितकं तिथं माय गुळ गु गळूस तर मारी ती की.
हा पुन्हा तुम्ही कसा वाजविला?
हा
माझ्या कानठाळ्या उघडल्या की इकडून इकडून इथंच होते की पाठ तिकडं करून तुमच्याकडे होती पाठ तिकडं शिवायलेली.
तू कुठं पळालीस का रान धरून?
आंबे कोणी कोणी लपवून ठेवलेत?
सगळ्यांना ठेवले होते, खाऊन घेतले, हागून आले.
मी एक महिना ठेवलाय, दोघींना ठेवलेला माझ्या.
तुझ्या मायच्यान तो किती ठेवलेस ग? तुझ्या मायच्यान सांगायचं किती ठेवलेस आंबे लपवून?
मी फक्त मी फक्त दोनच ठेवले होते, लपून नव्हतं.
मग तुम्हाला इथं खायला कमी
मी बा देत होते सगळ्याला आंबे.
देत होते कापून.
कापून देत होती सगळी.
हा
मला विचारलाय काल कापून.
हे ना हे ना
तू ग
तिनं बापाला रस करून ठेवलाय बर्थडे हाय म्हणून. फ्रीज लाईट गेली बंद पडक्या फ्रीज मध्ये नेऊन ठेवलाय आता.
पुढे या गणपत. काय झालं तू आता कशामुळे रट्टे खाल्ले?
लय बाबाचा पोट चांगला असले.
त्याला नुसता आता पोरगा.
सर सर कानामध्ये आहे अंकल रिचार्ज संपलंय.
ए, इकडे सकाळी हो अंकल्या अंकल्या विचार संपलं गेले काय तुझ्या तोंडात. आता काय झालं ते सांग.
मला दडपणात येऊन सांगायला रिचार्ज संपलेलं,
आता कशामुळे मार खाल्लास तू?
रिचार्जचा बघणारा.
गण्या आता मार कशामुळे खाल्लास? काय झालं आता?
त्या पोरला काय केलं होतं काय त्याला?
अहो इकडून तिकडून येतोय की त्याला नुसतं असंच असतंय असंच. ती रडायला कळत नाही त्याला, काही कळत नाही.
काय नाही काय नाही
ती एक तर रडत आहे आणि ही पुन्हा जास्तच करते त्याला.
बरं इथे येऊन सांग, इथे येऊन सांग काय झालं आता?
ते कसा पडलाय जिलगीर.
ए इथे वरे बघून सांग काय झालं तरी पटकन.
काय झालं नुसतं सांग.
हा काय झालं?
काय केलं तर गुन्हा काय केलं नुसतं सांगायचं.
काय झालं? काय झालं?
मी फक्त आठ बजे गेलतो.
हं आणि तिच्यापाशी गेल्यावर काय झालं?
मी फक्त अंडी गेलतो.
तिथं गेल्यावर काय झालं?
आंटीचे मुके घ्यायला गेलता
लावलं तर नाकाच्या.
तीन म्हणून सांगितलं सांगितलं बटक्या त्याला बटक्या. एक दोन.
मग घ्यायला गेलतो.
कुणाचा मुका घ्यायला गेलतास?
हा नका घेऊ लेकराला.
हा थांब थांब, कुणाचा मुका घ्यायला गेलतास?
माझा माझा हो का?
आणते.
आणि बाळाचं घ्यायला गेला नव्हतास का?
ते नंतर त्याला का लागले.
असं वरी करून बोलायचं, हाताच्या गडी घालून बोलायचं.
बरं राहू दे. लेकरू चुलतीचा मुका घ्या घ्यायला होतं आणि त्याला हाणलं या.
हो, तुम्ही माझ्या सुंदर राहत म्हणून माया जळता आहे का? मी सुंदर आहे म्हणून माझे मुखे घेताय लेकरू तर.
गप
बाबू बघा मी सुंदर नाही म्हणून बघा इथभर नाकाची चिचुकी नाकाची.
गप गप, रडायचं नाही, सांगायचं असतंय.
इकडे या तुम्ही.
मी काय नाही केलं,
नेमका कसं काय केलं नाही बारीक एक डोळा हाकणार की दरबी देखणार लय येत आहे तुम्हाला बी सगळं.
ए इकडे इकडे इकडे. हा काय काय झालं?
काय काय झालं, कुणी कुणी वाद केले?
काहीच नाही.
काय कसं नाही ते सगळं एवढं रामायण महाभारत तू कुठं होतास?
काहीच नाही बघा आतापर्यंत काय.
ते काय इथं बसलो इथं बघायला.
इथं बसून सगळे शाळा बघणार का ह्यांच्या काय काय चाललंय ती खेळ कुठं कोण मांडायला ती? हा
गप गप, रडू नको.
रड.
त्यांना तर लय माझी माया येते टायमाला.
अभ्यासाचा टायमिंग काय आहे तुमचा?
झोपल्यावर
किती दिवस झाले शाळा आता चालू होता ना अभ्यासाला बसा म्हणून टीव्ही मध्ये रिचार्ज टाकायचं पुस्तक कोणी त्या बापाला का मोबाईल घ्यायचंय.
हा
हा
हा गेली टीव्ही टाक.
हम्म?
मग आता लय हसले बाई मी त्याचं बघून तसं.
हा रिचार्ज.
शाळा चालल्यावर मग दिवा लावते काय करते.
हा तुला टीव्ही मध्ये रिचार्ज टाकाय संपलेला कळत आहे. अभ्यासाला अभ्यासाला कधी स्वतःहून बसलास का?
अभ्यास करायचा कळतंय का?
कानात सांगतोय पुन्हा.
हा मग असं हात लावून
गाणं सांगू, हा सांगू अंकल्या रिचार्ज रिचार्ज लगेच तिकडून आहे ना, जर ऐकलं जर पळायला लागलाय फोन आहे बघ.
इकडे आईला आवाज जाऊ नये म्हणून.
शाळाचं नाही लक्ष पुन्हा टीव्हीच.
आणि आईच्या घरकुलावर
अभ्यासाला किती दिवसाला बसला ना?
ते दिवस झाले.
लय दिवस, किती दिवस
मांजरीला विचार.
पुण्याला दप्तर कोण कोण घेऊन गेलत?
हा
किती किती अभ्यास केलेत पुण्याची विचारा की.
आम्ही केलते जानून
पुण्याला दप्तर घेऊन गेलते, म्हणले आम्ही अभ्यास करणार आहोत. मी हिला
आता
जा जानून मी दादीने केलते.
म्हणलं पुस्तक कशाला घ्यायलीस का, गाव अभ्यास करून दिवा लावायचं. म्हणजे हो अंकल्या मी लय करणार.
अरे तिथं मांजरीने मांजर कशी सात घर कुची ती लेकर तिचे तसे तर हे हिंडत होते बाबा.
आम्ही बस मावच्या इकडे अभ्यास करत बसला होतात.
हम्म
कवा ह्याचा अभ्यासावर होतं लक्ष.
आम्ही बसमायच्या इथं बसमाय धाड होते का गाड्यावर, तेव्हा
हम्म
हा
अभ्यास करायचं. काम झालं की तिथलं.
बर
लावतो एक पाच मिनिटामध्ये कॉल.
आणि कधी बघितलं तर नुसते हिंडायलेच होते आणि कधी अभ्यास केला की बाबा.
हिंडायलेलेच होते बा.
इथं काय कुठं होता की कुठं नव्हता की गेल्यावर
हो.
बसमाईनं
बेपत्ता होता.
बेपत्ताच होता ह्यो तो गडी.
गाडा लावला का, बसमाईनं गाडा लावला का, मग पुन्हा बसमाई दादाला ह्याला घरी.
दोन तीन रोज होता माझ्याजवळ झोपाय तिथं.
हं पुन्हा तर कुठं गेलता की कुठं नाही.
हो पुन्हा बेपत्याचाच झाला.
ही तर काय बाबा तिथं काय आई बापाच्याच माय बापात
आता तिच्या मायबापात गेली होती ती.
आता आज माय बापा यायच्यात उद्या हावड्या काय ती संत्र्या मोसंब्या घेऊन या, अजून टरबुजा घेऊन या.
गेली होती. हं
तुला आहे का
इथं काय तिकडे गेला ते काहीतरी वेगळं शिकून आला नुसतं शिवार्यावानी असं काहीतरी वेगळंच करतोय बुवा ते.
काय?
तिकडे काय कुठून कुठला शिकलाय की नवीनच ते आता
मग आता लेकरायचं काय असतंय रे माकडावानी खेळ काय बी खेळायचा
हा एकदा म्हणून दाखव.
काहीतरी वेगळं शिकून आलाय
हा.
तुमचा लेक नाचायला की इसभर
का त्याचे त्याचा आजा खेळतो का तसं?
यो कसा करताय गाणे लावल्यावर असं करताय.
असं करायला गाणे लावलं की.
तर
आठ महिने बी नाही झाले अजून पूर्ण त्याला तर.
ती तर कळत आहे की काय बी खेळ खेळतो.
लेकराला खाली टाकलंय मी.
हे इतकं इतकं सरी
माझं पोट दुखत होतं म्हणून मी करत होता.
बाबू. कसं असं का असं इू असं का?
तसं जर केल्यावर राहतंय र ती सवय सवय आहे ती.
हो कसं हो, एकदा करून दाखव कसं करतोस करून दाखव. हा हो काहीतरी चिवार्यावर करणार काहीतरी मागून हो असं
माय पाठीला घाम गे ह्याच्या खालून.
तिकडे लावू नको रे त्याच्याकडे. यू, हा, करून दाखव रे एकदा. हा हा, कसं
मी बघता असं.
हं. हं, अजून एकदा. हा
सगळ्या लेकरायला ऐकलं तर सगळ्याची बरोबर आहे.
हा
खबरदार एका बी लेकरानं मला बोलायचं नाही, काही संबंध नाही कुणाचा. तुम्हाला मी काम सांगणार नाही, तुम्ही मला काम सांगायचं नाही, काही विचारायचं नाही.
ह्यांनी कोण वळवळ करते मला सांगा ना. ह्यांच्या माय बापाला बी सांगतो, ह्यांना बी सांगतो हिला.
आता हिची मायबाप आल्यावर आता
हा हा
यायले
हा तिचे मायबाप यायलेत ना आता, मग सांगते किती बोलत ती नाकवारी करून पुन्हा.
हं. तिचं तोंड रक्त भांबाळ करायचं मी आहे ना. आणि हिचं बी इधर उधर ह्यांनी अभ्यासाला नाही ना बसले आता. आजपासून ह्यांनी वेळेवर काम ह्यांचे वेळेवर खेळणं, वेळेवर व्हिडिओ, पहिल्यासारखं ह्यांनी सिस्टम नाही ना चालू केली तर मला सांगायचं मी आहे ना पुन्हा ह्यांचं तोंड रपकान पवटी सोबत करायला.
जरा लय लाडानं दोघी घरात हायता म्हणून.
मला टेकू द्या रे बाबा, मला लय कदर आलाय त्याचा.
ते एक जरा तुला लय कटाळून गेली असशील.
काय करू होता ह्याला सांगून बी कटाळले. ह्यानंच माझा थायरॉइड दुखायला लय. थायरॉइडला लय बडबड बी जमत नाही आणि त्याच्याशिवाय तर जमाना घरामध्ये.
जमत नाही आणि तुला ते शिवत जमाना तुझं. हा त्या शिवी तर काय खेळ.
माहित आहे तुम्ही यायच्या अगोदर तासभर बोलून बोलून हातापायाला थरथरी सुटली.
आणि मी म्हणते ते का उगाच वरडायला लागलं तसं आहे अशाला असं झालंय ग.
आज बापाचा बर्थडे आहे, मामाचा बर्थडे आहे, काय त्याला नवीन काय असं बनवावं, काही असं डोका लावावं, ती दिले सोडून आंबे लपवून ठेवू हाना मार्या.
हा ते काय आहे का? आणि हाना मारे
हिनं हिला असं केलं की तिनं त्याला राटा दी, ही लगे इकडं मुका घ्यायचा, ही इकडं पोट दुखायला म्हणून येऊ येऊ करायलाय. हं? त्यांचे नखरे. हं?
सगळ्याला कला येते की.
आणि हे बघा गाणे लावले तर मस्त हात वरी करून नाचायले.
आणि ही एवढी एवढं चितुंद्र वर्ष बी झालं नाही तर नाचायला लागले ही.
मग आता घरात सरे नाच कामच करणारे माणसं आहेत तर ते दुसरं
यायचं.
मला गणेश
काय करणार आहे?
हावड्या कालव्यात झोपले.
हा द्या आता शुभेच्छा मामाला, अं, बापाला
काय
सकाळी ते
द्या आता एकदा अजून एक होऊ द्या, जाऊ द्या.
रडत रडत द्या आता सगळेजण एकदा शुभेच्छा.
दे बाबा दे ग माय वासरू आहे की ही ही तमाशा बघत आहे.
हा आता
नाही नाही ती बिरलय हाय तर ती गौसवर हाय तर.
हम्म. हा हा बा हा हा रोल कॅमेरा ऍक्शन. हा
आमच्या बामाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कशामुळं?
बर्थडे आहे त्यांचा.
हा, बरं बरं ठीक आहे मग.
कसं गरीब आहे ग.
पप्पाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कुणाला कशामुळं?
पप्पाला बर्थडे आहे.
बर्थडे आहे ना, बरं.
आमच्या बाप मामाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अगं माया, बाबा मग आता पळतच येणार आहे. बाबा मग आता बारीकच कड करता या.
थांबा, गणूभाई राहिले, थांबा.
गप्प बसा गप्प बसा, रडू येईल तिला, आज बाबा माझा वाढदिवस आहे. गप्प बसा, शब्दात बघू नका.
इकडं बघा बाबा मामा.
हा घ्या घ्या, गणूभाईकडे गेलाय ना आता.
हा, दे दे
गाण्या घे.
हा ए घे ना.
बापाला बापाला.
हम्म.
पप्पाला
पप्पाला धरून हानी तुम्हाला मी. हा, कसं ए जान्हवी
पप्पाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कशामुळं?
आवाज आहे भाऊ.
हा, मोठ्यानं हा
पिंगुळ पाडल्यावानी.
हा, मोठ्यानं घ्या डबल. हा कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
पप्पाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा.
कशामुळं कशामुळं घेत नाही? बरं हा जानू घेणार आता लगेच. असे रडू नको, चांगला आता वाढदिवस रडत असतात का?
रडत आधीच काय ल्या बापाच्या वाढदिवसाला गेले न गेलेले आहे ना.
हम्म.
अय, उठला की ये.
माय उठला रे
इकडे लाव रे याच्या. हा हा, घे ग, हा पप्पाला शुभ शुभेच्छा.
जाऊ द्या, रडू नका.
थांबा मला एकदा आमरस का हा थांबाय ऐक आठ थांबाय.
येऊ दे.
थांब, मला बघू दे एकदा. काय टाकले का काळ धर याच्यामध्ये.
इलायची.
नको नको, तुला चांगलं लागत नाही मग.
थांबाय. थांबा.
खाली साधायला बाबा ते माश्या लागल्या मरणाचे.
हम्म. हो.
हाय का हिशोबात आहे का?
हाय हिच्याबात हाय दातात काढायला.
हम्म.
मी कुणालाच नाही देणार. सगळे विचारा, कुणाला नसते देत.
बरं जाऊ दे, शुभेच्छा दे, जाऊ दे.
तुझ्यात.